बीड जिल्ह्यातील अ, शरद पवारांच्या राष्ट्रवादीचे नेते राम खाडे अ, यांच्यावरती काल रात्री जीवघेणा हल्ला झालेला आहे आणि त्यांना अहिल्यानगरहून पुण्याकडे हलवलेलं आहे. अ, अहिल्यानगरच्या मांदळी म्हणजे साधारणतः सोलापूर अ, महामार्गावर ही मांदळी गाव आहे आणि त्या मांदळीच्या दरम्यान अ, हॉटेलवरती रात्री जेवण झालं आणि जेवणानंतर ज्यावेळेस ते अ, अ, परतीच्या प्रवासाला निघाले होते त्याच वेळेस हा त्यांच्यावरती हल्ला जो आहे अ, तो झालेला आहे. आणि त्यानंतर आता अ, स्वतः जे प्रत्यक्षदर्शी आहे अ, त्यांच्या सोबतचे जे सहकारी आहे अ, दीपक खिळे, ते स्वतः आपल्या सोबत आहेत. ते त्यांना देखील मार मार लागलेला आहे आणि ते देखील इथं अ, हॉ- हॉस्पिटलमध्ये उपचार घेत आहेत. त्यांच्याशी आपण ब- बातचीत करणार आहोत. काय अ, नेमकं काल रात्री घडलं आणि अ, काय प्रसंग होता तो?
आम्ही म्हणजे राम खाडे पाथर्डीवरून आष्टीला ह्या मार्गे चाललेले होते आणि आम्ही नगरला येण्याचं आमचं प्लॅनिंग होतं. आम्ही इथं राहायला राहायला असल्यामुळं आम्ही आमचं जेवणाचं नियोजन ठरलं. ते मांदळीमध्ये एक पाटील म्हणून हॉटेल आहे, घरगुती जेवण बनवतात चांगल्या पद्धतीचं, व्हेज नॉनव्हेज. आणि मग आम्ही तिथं जेवायला थांबलो. सात सव्वा सातच्या आसपास आम्ही तिथे गेलो. त्याच्यानंतर नऊ सव्वा नऊच्या आसपास आम्ही बाहेर पडलो. ज्यावेळेस आम्ही बाहेर पडलो त्यावेळेस आम्ही सर्व मिळून सहा लोक बाहेर पडलो तिथून. एक जण आतमध्ये जेवत होता. तर सहा जण बाहेर आल्याच्यानंतर ते गाडीत बसले. तोपर्यंत किशोर मुळेवर म्हणजे ते गाडीत बसायला गेल्याच्यानंतर डायरेक्ट अटॅक झाला पलीकडून. त्याला इथं डोळ्याला चांगलं पद्धतीचं आत्ता इथंच आहेत ते ॲडमिट, इथं श्रीदीप हॉस्पिटललाच. आणि ते तिकडून चार जण आणि इकडून चार जण मला म्हणजे माझ्यावर अटॅक झाला चार जणांचा. मला ते हाणत हाणत पुढं नेलं पटांगणात असं लांब त्यांच्यापासून. आणि डायरेक्ट मग गाडी लॉक होती, त्याच्या काचा फोडल्या, त्यांना बाहेर घेतलं आणि त्यांच्यावर प्राणघातक असा भयान असा हल्ला, भ्याड हल्ला त्यांनी ते रात्री केला. दहा ते बारा लोक होते सगळे.
हे सगळे एकूण दहा ते बारा लोक होते. अचानक हल्ला केला,
अचानक अंधारातून आले आणि त्याच दिशेने परत रिटर्न निघून गेले अंधारातून.
म्हणजे काय ओळख पटू शकली किंवा काय?
नाही, ओळख नाही, असं काही विषय नाही.
म्हणजे या संदर्भात काय आता अ, गुन्हा दाखल करण्यात आला किंवा काय सांगा?
नाही, आता गुन्हा दाखल उद्याच्याला ते शुद्धीवर आले ना राम खाडे साहेब, मग नंतर गुन्हा दाखल करायचं ठरला विषय.
अ, नेमका हा हल्ला जो आहे तो कशामुळे झाला, म्हणजे काय,
राजकीय वैमनस्यातून हा हल्ला झालेला आहे. कारण की आमचे जे मित्र आहेत राम खाडे यांनी फार मोठा घोटाळा आमच्या जिल्ह्यामध्ये ओपन केलेला आहे, त्यामुळं हा हल्ला त्यांच्यावर झालेला आहे.
म्हणजे नेमका कशा स्वरूपाचा हा घोटाळा होता किंवा काय?
बरेच विषय आहेत ना त्याच्यामध्ये. आमच्या तालुक्यामध्ये ते पेपरला वगैरे बातम्या आहेत ना कोर्टात.
म्हणजे घोटाळ्याच्या सं- संदर्भ संदर्भात कोण आहे नेमकं?
आता आम्हाला तिथं जो विषय आहे ते स्थानिक लोकप्रतिनिधींचा त्रास आहे, दुसऱ्यांचा कोणाचा नाही.
म्हणजे आष्टी तालुक्याचे लोकप्रतिनिधी, हां, म्हणजे सध्या सुरेश धस तिथं लोकप्रतिनिधी आहे,
हां, मग नाव घेणं योग्य नाही, पण जे तिथलचं आहे, आम्ही आता सामाजिक कार्य करतो आणि जो त्रास आहे सामाजिक कार्य करत असताना ते लोकप्रतिनिधीचाच होतो ना, त्यांना चुकीचे कामं करायचे.
तर ह्याच कारणावरून हल्ला झाला म्हणजे.
हां, दुसरं काय कारण आहे? आमचं काय कोणाबरोबर दुश्मनकी नाही, आमचं काही विषय कोणा आमच्याकडे पैसे नव्हते तेव्हा हल्ला चोर येते चोर येते आम्हाला हाणून जाते किंवा बाकीचा काही विषय नव्हता.
तर निश्चितच जे सामाजिक कार्यकर्ते आणि Sharad पवारांच्या राष्ट्रवादीचे कार्यकर्ते आहे राम खाडे यांच्यावरती जीवघेणा हल्ला झालेला आहे, त्यामध्ये ते गंभीर जखमी झालेला आहे. सध्या पुणे येथे त्यांच्यावरती खासगी रुग्णालयात उपचार सुरू आहे. तर त्यांचे सहकारी जे आहे त्यांना देखील मारहाण करण्यात आलेली आहे, त्यांच्यावर देखील अहिल्यानगर येथे उपचार सुरू आहे. मात्र हा राजकीय वैमनस्यातून झालेला हल्ला असल्याचं त्यांनी सांगितलेलं आहे. तर त्यामुळे तो पुढील तपास जो आहे तो पोलीस करत आहे आणि त्यामुळे आता निष्पन्न काय होतं ते पाहणं अत्यंत महत्त्वाचं असणार आहे. कॅमेरा मिकीसह Kunal Jaykar, T V nine Marathi, Ahilyanagar.
हे आहे देशातील नंबर वन न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात टी व्ही नाईन मराठी, एकमेव.